नमस्कार मंडळी, Allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ काही खास आणि आपल्यासाठी आज मी दाखवणार आहे शेतकऱ्याचं वानखेडे स्टेडियम, त्याची मालकी आणि बघणार आहोत आपण आता. तर पाहूया आमचे प्लेयर दिवसभर बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग आणि सर्व काय करणारे हेच ते आमचे प्लेयर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खेरीस आता आपण एंट्री करतोय आमच्या तुळशीच्या वानखेडे स्टेडियममध्ये. आपण पाहताय मस्तपैकी आकार धरलेले सुंदर सुंदर पाच सहा पॅव्हिलियन आणि सुंदर असा गोल गोल रिंगणाचा हे गार्डन. प्रत्येकाची मालकी असलेले प्लेयर आपापल्या उडवीजवळ उभे आहेत आणि आजचा जो मालक आहे, आजचा बंच आहे, त्यांचे लक्ष्मण पारधी खरी आज बॅटिंग करण्यासाठी बसलेले आहेत अक्षरशः मैदानाच्या मध्येच. रंगतात चाललेल्या मॅचमध्ये पब्लिक बघा मैदानामध्ये घुसलेला बघायला मिळतोय. मला वाटतं पिच उकरून टाकण्याचं काहीतरी त्यांचं ध्येय दिसतंय, पण त्यांना आमचे अंपायर, आमचे प्लेयर्स आता थोड्याच वेळात त्यांना हाकलून लावतील. असो, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये त्यांचा सुद्धा काहीतरी हक्क आहे एवढं मात्र नक्की. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये विरंगुळा हा असतोच, परंतु दिवसभर घाम, कष्ट इतकं त्याला त्याचं आयुष्य इतकं काही कठीण करून ठेवतं, त्यातून हे थोडेसे विरंगुळ्याचे क्षण आज आपल्याला बघायला मिळतात. थोड्याच वेळात इथं आता मळणीला सुरुवात होणार आहे. खरोखर निसर्गाचा कलाविष्कार करण्याची किमया, साधण्याची किमया ह्या शेतकऱ्याने बरोबर साधली आहे. बघा, लगतदार असणाऱ्या सर्व उडव्या ह्या पॅव्हिलियनसारख्या वाटतात आणि याचबरोबर असलेले हे सुंदर असं खळं हे निश्चितच जगातल्या कुठल्याही मैदानापेक्षा सरसच तुम्हाला दिसेल, कारण याला आहे सुवर्ण दाण्याची चमक. याची पाहणी करण्यासाठी आता हे सर्व प्लेयर मैदानामध्ये आलेले आहेत. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. मंडळी, भर उन्हातून हे हाही मॅच खेळले जाणार आहे. तुमच्या लक्षात येत असेल त्या मॅचमध्ये आणि आमच्या मॅचमध्ये कितीतरी फरक असणार आहे. आमचा नाश्ता कळेल, आमचं जेवण कळेल, तुमचे लंच, टी टाईम आम्हाला सगळं मिळेल, परंतु याच्या जोडीला असणार आहेत मात्र घामाच्या धारा. शेतकरी पुत्र या नात्याने एक माझं कर्तव्य होतं की शेत्या शेतीच्या विविध पद्धती जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष कार्य करून घेण्यासाठी आज मी या मळणीमध्ये उपस्थित आहे. तर आजच्या या संपूर्ण शेतीच्या मॅचचं पूर्ण सूत्रसंचालन आपल्याला याच इथून कॉमेंट्री बॉक्समधून ऐकायला मिळणार आहे. हळूहळू कॉमेंट्री बॉक्स तुम्हाला खाली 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 जाता येईल, कारण तिकडे आमचं काम पूर्ण झालेलं असतं.
पंचांच्या पाहणीनंतर आता मॅचला आता सुरुवात होते.
हे देवा चंदन सूर्या जलाताला इलण करणी आयानो सती करणी मानलो बा बारा महिने कष्ट आहे, एक दिवसाचा मागणं आहे बारो.
क्रिकेटच्या मैदानावरती याच पिचवरती बॅटिंगला सुरुवात. एका बाजूला जबरदस्त षटकार चौकारांची आतिषबाजी आणि त्याचबरोबर तिकडून बॉलिंग सुद्धा चालू झालेली आहे. षटकार चौकार वन डे टू डे आणि हाच खेळ आता दिवसभर रंगणार आहे. जोडीला असणार घामाच्या धारा. आमचा आता टी टाइम झालेला आहे. चला आता नाश्ता करायला.
आता पत्रावले हातात सगळी वयस्कर टीम आहे.
मंडळी, या मॅचची पहिली इनिंग आमची संपलेली आहे, म्हणजे आता मध्यंतर झालेले आहे. बोला गणपती बाप्पा. चाललाय आमचा लंच टाइम, तोही दुपारी ठीक दोन वाजता आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये निसर्गाचा आस्वाद घेत
रोशन कुठे गेला?
या स्टेडियमवरती चाललेला आमचा हा लंच टाइम.
रोशन गेला.
दिवसभर चाललेल्या या रणमैदानामधला हा सामना आता अखेरीस शेवटाकडे. त्याच निसर्गाला, त्याच परब्रह्माला, परमेश्वराला नैवेद्य अर्पण करून shetakari ही मॅच आयुष्याची जिंकल्याचं समाधान देत आता आपल्या घरामध्ये सुखी समाधानी चेहऱ्याने जाणार आहे.
बरकत बरकत दोन दोन तीन तीन हे चार.
बाबू को ठेवायचा आहे, जागा नाही. हो.
मळणी झाली सोय आता गुरांच्या खाण्याची. ही बघा आता पेंड्यांची उडवी.
नैवेद्य हा जो खल्यावरचा आहे त्यासाठी पूर्वी पोरं एकदम काय अगदी कुठं असली तरी आवर्जून यायची खायला. आता काय तेवढासा वेल्लू नाही, पण तरी सुद्धा मजा जी आहे ती नंतर मिळणार नाही.
पुन्हा बारा वर्षाच्या नंतर, म्हणजे बारा महिन्याच्या नंतर.
वर्षांनी मजा मिळणार.
मस्त चालते.
दिवसभर जरी शाळेत असलो ना मंडळी, तरी संध्याकाळी या वेळा खळ्यावर मध्ये आम्ही जाणारच. नाही कोणी नेलं तर हट्टाने, त्याला कारण हेच देवाचा नैवेद्य, त्याची असणारी एक पोळी आणि छोटासा खोबऱ्याचा तुकडा, हे जीवनाचं जे काय आकर्षण होतं ना, ते खरोखर ते जगणंच वेगळं आहे.
शेतकऱ्याच्या शेतीची नाविन्यपूर्णता दाखवत असताना मांडलेली ही कल्पना आपल्याला कशी वाटली याबद्दलची प्रतिक्रिया मला जरूर कळवा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
मळणीमधील शेतकऱ्याचं हास्य.